अ, मित्रांनो, मोहिल शेठ आहेत आपल्यासमोर. नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे त्या दिवशी आपल्या लाडक्या बकासूरनं सर्व प्रेक्षकांची मनं जिंकली आणि सोबतच अ, विनायक शेठ यांचा डायमंडनं पण फायनलचा गुलाल घेतला, त्याविषयी काय सांगाल?
नाही, खूप आनंद झाला. डायमंड फायनलला राहिला, बकासूर राहिला, दोन्ही एकच आमचे नंदी आहे, त्यामुळे आनंद हा खूप होता.
बर बर आणि एक प्रकारे आज अ, अ, प्रथमच असं घडतं की मुंबईच्या अ, मंत्रालयामध्ये आपल्याला अ, बक्षीस वाटप होते, त्याविषयी काय सांगाल?
आनंद वाटतो, एवढं मोठं आपण मुंबईमध्ये पहिल्यांदा बक्षीस घेतो, त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतो.
हा बर विनायक शेठ, अ, अ, काय सांगाल, बकासूर तुमचा आवडता नंदी कायम राहिला आणि तुम्ही कायम नाव घेत असता त्याचं.
खरं तर आज माझ्या मनात एवढा मोठा कार्यक्रम होत असताना थोडंसं शल्य आहे की आज जर बकासूरला चार पाच नंबरची किंवा तीन नंबरची जर तास आला असता, फाटी आली असती, तर आज बकासूरचं इथं म्हणजे कोणता नंबर आला असता हे तुम्हाला पण माहित आहे आणि मला पण माहित आहे.
बर
त्यामुळे ठीक आहे, पण जो मिळत त्यात पण आम्ही खुश आहे.
सर्जन पण मन जिंकली.
तर कसं आहे, वस्ताद चांगला असला की चेला चांगला होतो, <laughs> तसं त्याचा वस्तादच बकासूर आहे तर सर्जा पण जिंकणारच ना.
आणि विशेष म्हणजे दादा, त्या दिवशी फॉर्च्युनरच्या मैदानात चा, चार नंबर केला बकासूर सोबत पळून, त्यानंतर लगेच दुसऱ्या मैदानात प्रथम क्रमांक केला सर्जन.
हो, सर्जानं.
कसं वाटतंय सर्जाकडे पाहून?
मी बोलो ना की ज्या तालमीचा वस्ताद एक नंबर, जे त्याचं पैलवान पण एक नंबर, तसा त्याचा वस्तादच बकासूर आहे, तर तो नंबर इथून पुढे नंबरात राहणारच ना.
हा. बर अं, आज अं, दादा म्हणत होते अं, बैल पण आणायला पाहिजे होती, त्याविषयी काय सांगाल?
खरंच इतिहास घडला होता.
हा
दादांचं जर ऐकलं असतं आणि कदाचित बकासूरला आपण इथं आणलं असतं किंवा जे नंबरचे बैल आहेत सर्व, तर अजून ह्याच्यापेक्षा भारी वाटलं असतं लोकांना.
बर अं, गोविंदा बैलाचे मालक पण आहेत. अं, गोविंदाचा पळ कसा वाटला दादा?
अ, गोविंदा बैल जो आहे काय, गोविंदाची आणि आम्ही डायमंडची गाडी पळवली, गाडी एक नंबर पळली, त्या दिवशी फॉल झाली, नाहीतर प- पहिल्या मैदानातच आम्ही कदाचित एक नंबरच केला असता.
अच्छा
कोणतं मैदान होतं? चौधरवाडीचं मैदान.
बर
तर गाडीच पळते आमची. आता नंतर लगेच पळवलंच आम्ही एक दहा पंधरा दिवसामध्ये या.
तुषार बावडे पण आहे. अं, काय सांगशील, कसं वाटतंय आज अं, मंत्रालय समोर आपण उभे आहोत आणि बक्षीस वाटप थोड्याच वेळात होणार आहे.
नाही, अं, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे मंत्रालयासमोर काय तर शेतकरी, आपण शेतकरी कुटुंबातले आहे, म्हणजे आपल्या स्वप्नात बी नसते की इथपर्यंत आपण पोहोचू, पण आपण आपल्या बळीराजावर जे प्रेम केले कष्टामुळे आजपर्यंत आज आपण इथं पोहोचलोय, त्याचा सार्थ अभिमान आहे.
अं, दादा तसे म्हणाले तालमीतला वस्ताद जर चांगला असला तर तो पैलवान अं, बनतोच गडी चांगला, त्याविषयी काय?
हो, शं बनतो बनतो शंभर टक्के शंभर टक्के दादांचा शब्द खरा आहे.
बर
बकासूरनं सर्जाला साथ दिली आणि ते एका एका पायऱ्यात पाहिल्यामुळं सर्जाला एक एवढ्या मोठ्या मैदानात यशाची गवसणी घालाय भेटली आणि त्या यशाची सुरुवात बऱ्यापैकी आता चांगली चालू झालेली आहे असं आम्हाला वाटतं.
बर बर अं, मोहिल शेठ, अं, मनापासून विचारतो, मला लहानपणीपासून अपेक्षा होती का की असं अं, कुठेतरी मोठं अं, मुंबईमध्ये वगैरे मोठं पारितोषिक वाटप होईल आणि तिथे आपण जाणार असं.
आणि पण कसं आहे, बारीकपणापासूनच मोठे स्वप्न बघत आलं, त्यामुळे यश पण आपल्याला मोठं भेटत गेलं आणि दादासारखे आशीर्वाद भेटले, त्याचा खूप आनंद आहे की ते एवढे बकासूरवरती प्रेम करतात, लय आनंद वाटतो.
बर. ते सर्व चाहत्यांचा आशीर्वाद तुमच्यावरती.
हो.
राहुल आप्पा पण आहेत. नियोजन आता हा दादा काय बोलतात?
करता जो बोलतो ना, करता धरता, त्याचं नाव आहे राहुल अप्पा गोरे.
हा, काय कसा आनंद आहे?
आनंद खूप मोठा आहे, कारण की आज एवढ्या मोठ्या मंचावरती आणि आज खास मंत्रालयात शेतकऱ्यांना कुठेतरी स्थान दिलं जाते आणि त्यांचा मान सन्मान केला जातो, त्याचाच अभिमान आहे. कारण की आज मंत्रालयासमोर वाय बी चव्हाण सेंटरमध्ये आज या ठिकाणी सन्मान होतोय, त्याचाच अभिमान खूप मोठा आहे. आणि सर्वच नंदी राहिले गुलाल पात्र बऱ्यापैकी, त्यामुळे जरा बरं वाटतं.
आज मुंबईकरांना खास अं, बघायची होती बैल म्हणजे.
नाही, थोडं काय होते, बैल पाळणार आहे दोन दिवसात, त्यामुळं प्रवासामुळे बैल आणला नाही, कारण की अं, दादाचा फोन आलेला मामांना आणि बैल आणला होता, पण थोडस प्रॉब्लेम असल्यामुळे बैल नाही आणला.
हा, प्रवास जास्त होऊ शकतो. बरं बर, चल धन्यवाद. अं, गोविंद बैलाचे मालक आहेत मित्रांनो. अं, शेटजी पहिल्यांदा नाव सांगा तुमचे.
माझं आपलं गोविंदा बैल आहे.
बर, दा- दादा जसे म्हणाले तशी ही जोडी पाहिलेली तुमची डायमंडची आणि गोविंदाची.
पहिली स्टार्टिंगलाच डायमंड आपल्या पळाला, नंतर मग आता पुन्हा एकदा पळाले डायमंड, काही विषय नाही.
हा, बर. अं, एक अं, त्या दिवशी पाच नंबर केला मला वाटतंय.
हो, पाच नंबर केला आपण आदात घेऊन.
अं, सोबत सोबत फायर होता.
फायर म्हणून फायर होता, फायर वासरू होतं.
बर, कशी जोडी पाहिली त्यावेळेस?
चांगली झाली, चांगली जोडी.
चांगली पाहिली. आणि दादा अं, कसा आनंद आहे, एवढं मोठं ओकेजन आहे म्हणावं लागेल आज, आणि त्यामध्ये तुम्ही विजेता बैलगाडी मालक म्हणून आला.
खूप आनंद आहे. टॉप टेन मध्ये आपला बैल आला आणि नंबर किती झाला त्यापेक्षा गुलाल झाला महत्वाचं आहे.
हा, बर.
आणि भारी वाटलं, म्हाताऱ्याला समोर आपल्याला पारितोषिक भेटलं.
अं, ज्यावेळेस मैदानात बक्षीस घेतात तो प्रसंग आणि आजचा प्रसंग काय वेगळा असणार आहे,
खूप म्हणजे असा आनंद आहे गगनात मावणे असा आनंद.
काय बदल असणार आहे दादा ते सांगा. म्हणजे मैदानात घेतच असतोय आपण अं, बक्षीस आज.
इथला इथला कसं एक वेगळा संदेश आहे, म्हणजे बैलगाडी क्षेत्र उंचावर जाण्याच्या जाण्यासाठी चंद्रहार पाटीलने जो प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये सगळ्या नंदींचं नाव पूर्ण दे- जगभरात झालं.
बर, बर.
त्यात पहिले प्रथम तर चंद्रदादा पाटील यांचे आभार मानतोय.
गोविंदाकडून काय अपेक्षा राहतील आता?
गोविंदा आपला दोन्ही साईडला पळतो बैल आपला, आणि गोविंदा बैल अं, आपलं पुढे नाव करणारच आणि आताही नाव केलेलं त्याने, त्याच्यामुळे बैल आपला खूप छान आहे इथं.
हा, बर. हम्म. चालेल, शुभेच्छा त्याला.
धन्यवाद.
सेवागिरी अं, परमपूज्य सेवागिरी महाराजांचं जे पुसेगावचं मैदान होते, गोविंदा शंभर टक्के काय ना काहीतरी करणार.
हा, अपेक्षा आहे त्याच्याकडनं, आता बघूया नशिबात जे असेल ते होईल.
हा, चालेल, धन्यवाद. मित्रांनो, श्रीनाथ केसरीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचं पारितोषिक वाटप आता मंत्रालयाच्या समोर म्हणजे यशवंतराव चव्हाण सेंटर म्हणजे वायबीएम इथे होत आहे. उर्मिला ताई नमस्कार.
नमस्ते.
अं, काय आनंद आहे बैलगाडा मालकीन म्हणून आज?
आज खूप अभिमान वाटतो की एक बैलगाडा मालकीन म्हणून मला माझ्या नंदींच्यामुळं मंत्रालयात यायचा मौका मिळाला.
बर.
त्यामुळे मी चंद्रहार दादांचं thank you म्हणेन की त्यांच्यामुळे इथपर्यंत येता आलं. मीच नव्हे तर जो शेतकरी सामान्य वर्ग आहे, जे बक्षिसास पात्र झाले, सगळ्यांना इथे यायचा मौका मिळाला.
बर. अ, हम्म.
नाहीतर हे शक्य नव्हतं ना.
आपण अ, मैदानात भेटत असतो, काय वे- अ, एक वेगळा अनुभव आहे?
ही आता माझं शहरी लाईफ वाटायला लागलं.
हा.
जी मैदानात असते ती माझं ग्रामीण लाईफ असते, पण आज इथं शहरातला जसा वावर असतोय तसा वाटतंय, छान वाटतंय, सगळे इथं भेटलेत, आनंद आहे.
बर. आणि दादा पण आलेले आहेत आता, चंद्रहार दादा. एक प्रकारे अ, समाधान वाटत होतं, कारण ते म्हणालेले खास तुम्हाला या या म्हणून.
हो, मला मी मला ऑफिसमधनं फोन आला त्यावेळेला मी म्हणलं काय आपली बैल काही बक्षिसात राहिली नाहीत ना, हा उत्तेजनात बक्षीस दिलं गाडी लॉबी झाल्यामुळं.
बर.
तर ऑफिसमधनं सांगितलं की नाही ताई तुमचा सन्मान घ्यायचा आणि तुम्हाला यावंच लागेल. मग मी बेंगलोरहून आली.
बर. शेटजी पण आलेत बेंगलोरहून खास.
हो,
काय कसा आनंद आहे आज?
काल काल आम्ही दोघेच बरोबरच आलो.
आनंद कसा आहे आज?
नाही, ऍक्च्युली कसं आहे, आनंद म्हणण्यापेक्षा दादांना पहिल्यांदा धन्यवाद दिला पाहिजे की एक महिला म्हणून त्यांनी तिचा म्हणजे कामाचा कुठंतरी लेखाजोखा म्हणा किंवा जे ते हे आहे त्याची पोच पावती दिली. शेवटी कसं आहे, अं, इथपर्यंत बोलवणं आणि एक सत्कारास हे करणंच आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे दादांचा धन्यवाद.
अ, ताई, मैदान कसं संपन्न झालं त्या दिवशी?
मैदान खूप छान झालं.
हा.
मैदान एवढं छान झालं, ग्लॅमर खूप होतं, बक्षीस एवढी छान छान दिली, गटाला टू व्हीलर दिली.
हा.
मी तर सर्वांना म्हणजे आव्हान केलं की या पाचशे गाड्यात पळून एक तीन फेरं पळून एक टू व्हीलर आणण्यापेक्षा अकरा गाड्यात आपल्याला एक टू व्हीलर मिळत होती.
बरोबर.
छान वाटलं.
अ, पूर्वीच्या काळी टू व्हीलर म्हणजे अ, पहिल्या क्रमांकाचं बक्षीस असायचं.
हा, एक नंबरचं बक्षीस अजून पण आहे ना.
हा.
एक नंबरचं बक्षीस आपण पाचशे गाड्यात तिथं जातोय, पळतोय, तीन तीन फेरं पळतोय आणि एक गाडी घेऊन येतोय. इथं गटालाच आपल्याला होती.
बर. अ, हर्ष, काय बलवडीस ना सांगलीच ना आलाय खास?
हम्म.
सांगलीच ना आलोय खास आज ताईंसोबत.
हा. बर बर. कसा आनंद आहे आज?
आनंद काय गगनात मावना झाला.
बर.
मुंबई दर्शन प्लस मंत्रिमंडळ.
हा. फर्स्ट टाइम आलाय मंत्रालय?
फर्स्ट टाइम आलोय मंत्रिमंडळात, ते बी आज ताईंच्या राजांमुळे बघायला भेटले.
बर. बर, धन्यवाद. काय सांगाल, किती वाजता पारितोषिक वाटप होणार आहे?
आता वाजले ते एक साधारण तीनच्या दरम्यान शिंदे साहेब येणार आहेत तिथं.
बर.
शिंदे साहेबांच्या हस्ते तीन वाजता पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प- पहिल्यांदाच वाय बी चव्हाण सेंटरमध्ये मुख्यमंत्र्यांचा सन्मान झाला होता, मंत्र्यांचा झाला होता, आमदार खासदारांचा झाला होता, महाराष्ट्रातील मोठ्या उद्योगपतींचा झाला होता, परंतु शेतकऱ्याचा सन्मान हा पहिल्यांदाच या ठिकाणी होणार आहे. तो पण शिवसेनेच्या रूपानं होणार आहे आणि ते चंद्रहार पाटलांच्या पुढाकारानं होणार आहे.
बर. प्रथमच असं घडतंय की बैलगाडी मालकांचा सन्मान वाय बी सेंटरला होतो.
बैलगाडी मान मालकांचा पण सन्मान होणार आहे, शेतकऱ्याचा सन्मान होणार आहे.
बरोबर, शंभर टक्के.
शेतकऱ्याचा सन्मान मुळात इथं कधीच झाला नव्हता आणि तो सन्मान वाय बी सेंटरला होणार आहे आज पहिल्यांदा.
बर.
एक काय प्रतिक्रिया काय येत आहेत बैलगाडी मालकांच्या? बरेचसे बैलगाडी मालक आहेत.
महाराष्ट्रातील सर्वांची प्रतिक्रिया ही खूप चांगली आहे. त्या बैलांच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली.
बर.
शेतकऱ्यांना यामुळे दिवस चांगले येणार आहेत आणि शेतकऱ्यांच्याकडे बघण्याचा आणि बैलाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा महाराष्ट्रातील लोकांचा बदलला या शर्यतीमुळे.
धन्यवाद. नो, अ, जे श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान झालं, या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी लखन आणि लखनचे मालक आपल्या समवेत आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, पहिल्यांदा सर्व प्रेक्षकांना अ, परिचय करून द्या तुमचा.
मी सर्जेराव पाटील चव्हाण, डबल हिंदकेसरी लखन बैलाचा मालक, छत्रपती करोडी छत्रपती संभाजीनगर.
बर. बर. हे सांगताना काय अभिमान वाटतो?
शंभर टक्के ज्या बैलाने आपलं पूर्ण नाव महाराष्ट्रभर आणि देशभर केलं आणि चंद्रहारदादा पाटील यांनी जे फॉर्च्युनरचं मैदान ठेवलं त्याच्यामध्ये एक नंबर केला तर ठीक आहे, गुलालात राहणारे सगळेच नंदी किंवा जिथं पळाला आला प्रत्येकजण जो गट पास झाला, जो गट पास नाही झाला, सगळेच नंदी चांगले, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये एक नंबर करून तो तर एक हो- फार मोठा बहुमान आहे आणि तो त्या मिळाला त्याबद्दल तर आनंद आहे.
अ, दादा, अ, पैशाला महत्व नाही, पण जो मान मिळतो, सन्मान मिळतो, त्याविषयी काय सांगाल? एक अ, काय फरक दिसतोय तुम्हाला या सध्या एक आठवड्यामध्ये?
हे बघा, शंभर टक्के आहे. एक तर एवढं मोठं मैदान कोणी घेत नाही, एक फॉर्च्युनरचं मैदान झालं त्याबद्दलचा आनंद आहे. परंतु तुम्ही बोलले पैशाला महत्व नाही. मला चांगला आठवतो जुन्या काळी फक्त एक रेबीनचा एवढा दोन गोंडे भेटायचे एकी तिचे, एक नारळ असायचं आणि ते श्यामे असायचे शिंगाला लावायच्या, याच्यावरती त्यावेळेच्या स्पर्धा व्हायच्या, म्हणून ते पण बक्षीस तेवढ्याच किमतीचं होतं आणि आजचं फॉर्च्युनर बी तेवढ्याच किमतीचं आहे. त्याची किंमत वाढली असं माझ्या दृष्टीने, कारण बक्षीस बक्षीस असतं, गुलाल गुलाल राहतो. तो एक लाखाचा घेतला काय आणि दहा रुपयाचा गुलाल घेतला काय, गुलाल ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये आपल्या बैलावर आणि बैलाच्या मालकावर जो गुलाल पडतो त्याचा मोठा आनंद असतो. बक्षीस एक दोन तीन होतच राहते.
अ, काल तुम्हाला टीव्हीला पाहिलं मी परवा एबीपी माझाला, एक अभिमान वाटला कुठेतरी की बाबा अ, मनोहर दादांना, आपल्या मनोहर दादा ओळखीचे आहेत, तुमचा आणि माझा पहिल्यांदाच परिचय होतोय, पण च- म- मस्त वाटलं की आपला कुठला तरी बै- सर्वसामान्य बैलगाडी मालक, अ, शेतकरी वर्ग कुठेतरी टीव्हीवर पण झळकतोय.
शंभर टक्के गोष्ट आहे, कारण शेतकऱ्यांना टी व्हीवर येणं, एका बैल मालकांना टी व्हीवर येणं, तर ते केवळ ना केवळ त्याचा बैल पळाला म्हणूनच आहे. आणि म्हणून मी तरी म्हणतो तो माझा मला अभिमान याच्यामुळे वाटतो, माझा शब्द आहे का, माझा मला अभिमान याच्यामुळे झाला की ते माझ्या भाऊ मनोहर शेठ चव्हाण, तो आमचा आवी आणि आमचा तो जो लखन आहे त्याच्यामुळे मला तिकडे जायला भेटलं आणि म्हणून मला त्याचा नक्कीच अभिमान आहे. आणि याच्या सगळ्या गोष्टीची शिल्पकार आहे चंद्रहार दादा, कारण त्यांनी एवढी मोठी स्पर्धा ठेवली आणि त्या स्पर्धेत आपला एक नंबर झाला म्हणून तिथं जायला भेटलं, नक्कीच अभिमान आहे.
बर. अ, आणि आज खास अ, बक्षीस वाटप वाय बी सेंटरला आहे मंत्रालय समोर, अं, त्याविषयी काय आनंद आहे? तो एक वेगळा आनंद आहे.
हे बघा, जर ती स्पर्धा एवढी मोठी नसती, त्याचं बक्षीस वितरण एवढं नव्हतं, एवढं मोठं नसतं आणि चंद्रहार दादाने दिलेले शब्द पाळला नसता तर इथे यायला भेटलं नसतं. चंद्रहार दादाने अगोदर सांगितलं होतं, जी मी स्पर्धा ठेवतोय त्याचं बक्षीस वितरण हे मंत्रालय किंवा मुंबईलाच असणार आहे आणि त्या निमित्तानं मला उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते आज ते बक्षीस घ्यायचा योग आला, याचा नक्कीच आनंद आहे.
बर, आज किती मेंबर्स आले? <laughs> भरपूर मेंबर दिसतात.
नाही, भरपूर भरपूर आले सगळे आमचे बैलगाडा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर आमचे मित्र असतील, आता गोविंदाचे मालक आहे म्हणून असे सगळे इथं बकासूरचे मालक आले, कंदूरचे राजाचे मालक ते तही आले, म्हणजे देशमुख साहेब आले.
हा.
खूप आमचे जे बैलगाडा मालक आहे, आमच्यासोबत असलेला जो होता सर्जा, त्याचं करण जे करण भोय ते पण इथं आले कराळे. म्हणून इथं मिनिमम जेवढे लोकांनी स्पर्धा जिंकली तेवढे सगळे मंडळी इथं आज हजर आहे.
चालेल, धन्यवाद.